Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
इस्लामपुरात प्रतिक पाटील यांच्या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद, हजारो नागरिकांना मिळाला लाभ. इस्लामपूरमधील उपजिल्हा रुग्णालयात महाआरोग्य शिबिर भरवण्यात आलं. लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना व उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमानं हे महाआरोग्य शिबिर इस्लामपुरात भरवण्यात आलंय. जयंत पाटील आणि राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतिक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, मोफत रक्त लघवी व जरुरीप्रमाणे ई सी जी व रक्तसाखर तपासणी, मोफत डोळ्यांचे नंबर तपासणी, तसेच मोफत चष्मे व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मेडिसिन, हृदयरोग, स्त्रीरोग, सर्जरी, अस्थिरोग, नेत्ररोग, कॅन्सर, नाक, कान, घसा आणि इतर आजारांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा मोफत उपलब्ध आहेत. तसेच प्रत्येकाला पन्नास दिवसांच्या टॉनिकच्या गोळ्या, जंतांची गोळी मोफत आणि प्राथमिक उपचार मोफत दिला जातोय. शासकीय योजनेअंतर्गत उपचार व शस्त्रक्रिया मोफत व सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. या शिबिरात प्रामुख्यानं Krishna hospital Karad, Synergy hospital Miraj, Seva Sadan hospital Miraj, Ashta Criticare hospital, Sudarshan डोळ्यांचं हॉस्पिटल, मेहता हॉस्पिटल, जयंत नेत्रालय इस्लामपूर, प्राथमिक आरोग्य केंद्राचा वैद्यकीय स्टाफ यांचा सहभाग आहे.
इस्लामपूरमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, कशा संदर्भात हे अ, शिबिर आहे आणि काय उद्देशाने हे शिबिर भरवण्यात आलेलं आहे आणि गेले किती दिवस झाले हे शिबिर सुरू आहे आणि किती अ, रुग्णांनी आणि ग्रामस्थांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे?
आज राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या अंतर्गत व जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण आपल्या तालुक्यामध्ये खरं तर प्रत्येक पी एच सीमध्ये पोचून आज आपण मोफत तपासणी व मोफत औषध व मोफत चष्मे ह्या सर्व सुविधा देण्याचा आपण आपल्या तालुक्यातल्या नागरिकांना देण्याचं आपण काम केलं आहे. खरं तर ह्याचा ह्या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोचणं, प्रत्येक नागरिकाकडे पर्यंत पोचणं आणि ज्या साध्या सुविधा असतात म्हणजे ब्लड तपासणीपासून रक्तदबावाच्या तपासणीपर्यंत ते कॅटॅरॅक्ट ऑपरेशनपर्यंत हे सगळ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोचायला हवे. साहेबांनी खरं तर मागच्या काही वर्षांमध्ये स्मार्ट पी एच सीची योजना राबवली आणि त्यामुळे आपल्याला ह्या शिबिरामध्ये खरं तर ह्याचा चांगला फायदा मिळाला. कारण पायाभूत सुविधा कुठल्याही तालुक्यात असल्या तर त्यांच्यापर्यंत आरोग्याच्या सेवा आपण आ सोप्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोचू शकतो. खरं तर उद्देश होता की ज्यादा जास्त लोकांपर्यंत ह्या सुविधा पोचवणं. आजपर्यंत आपण एक पंधरा हजार पाचशे लोकांपर्यंत ह्या सुविधा पोचवल्या आहेत आणि एक नऊ तारखेपासून हा आमचं शिबिर सुरू झालं. आज पंधरा पी एच सीपर्यंत पोचून आणि आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आजच्या दिवशी आपण हा कार्यक्रम राबवला. आज उपजिल्हा रुग्णालयाच्या फक्त एक काही तासांमध्ये एक हजारापेक्षा जादा आज नोंदण्या झाल्या. मला खात्री आहे की इस्लामपूर दोन हजार चौदामध्ये जे आपण महा महाशिबिर घेतलेलं तिथंच फक्त दहा हजार लोकां उपल तिथं दहा हजार लोकांच्यावरती मोफत उपचार झाले. मला खात्री आहे की ह्या शिबिरामध्ये आपण जसं लोकांपर्यंत पोचलो आहे त्यामध्ये आपण हा आकडा सहजपणे आत्तापर्यंत पंधरा हजार पार केलाच आहे. पण मला वाटतं की आजच आपण आष्टा आणि इस्लामपूरसह पकडून आपण पंचवीस हजार रुग्णांना ही सगळ्या सुविधा देण्याचं काम करू.
अ, इस्लामपूर शहरामध्ये आपण अ, आरोग्याच्या दृष्टिकोनातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धती पद्धतीचा प्रतिसाद लोकांच्याकडून मिळतोय, काय सांगा?
अ, स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतीच्या निमित्ताने दरवर्षी आरोग्य पंधरवडा अ, साजरा केला जातो. अ, यावेळी जरा जास्त आधुनिक आणि सुसज्ज पद्धतीनं हा करण्यात आलेला आहे. या भागातल्या सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात असे शिबिरं झाली आणि आज इस्लामपूर पुढच्या रविवारी आष्ट्याला शिबिरं होणार आहेत. हजारोंच्या संख्येने लोक येऊन या शिबिरांचा फायदा घेत आहेत आणि फार प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक साथ देतात आणि यातून जे पेशंट निघतील त्यांचा पाठपुरावा करून त्यांना कमीत कमी त्रासात, कमीत कमी अ, अडचणींना तोंड देता देता त्यांना सगळ्या आरोग्याच्या सुविधा पुरवण्याचा आमची टीम काम करते.
इस्लामपूरवरून Star News मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.